नमस्कार. मंत्रिमंडळ बैठकीतील चार महत्त्वाचे निर्णय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळ बैठकीत 19 ऑगस्ट 2025 सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी चार महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. या निर्णयाचा थेट संबंध आरोग्य सेवा, महिला सक्षमीकरण, जमीन व्यवस्थापन आणि शासकीय कर्मचाऱ्यांच्या नोकरींशी आहे. चला तर जाणून घेऊया. या बैठकीतील सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे मुंबईतील टाटा मेमोरियल सेंटरच्या एकात्मिक आयुर्वेदिक कर्करोग दवाखाना आणि संशोधन केंद्रास मुद्रांक शुल्क माफ करणे. या निर्णयामुळे सेंटरमध्ये 100 खाटांचे रुग्ण उभारण्याचा मार्ग सुकर झाला आहे. यामुळे कर्करोगांच्या उपचारासाठी आयुर्वेदिक पद्धतीचा वापर करणाऱ्या रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे. हा निर्णय आरोग्य अधिक सुलभ आणि परवडणारी बनवण्याच्या दृष्टीने एक सकारात्मक पाऊल आहे. कोल्हापुरातील सावित्रीबाई फुले महिला सहकारी औद्योगिक वसाहतील कसबा करवीर येथील 2 हेक्टर 50 आर जमीन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे महिला आयोजकांना आपले व्यवसाय सुरू करण्यासाठी जागा मिळेल. हा निर्णय महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्याला प्रोत्साहन देईल आणि त्यांच्या विकासासाठी एक ठोस पाऊल ठरेल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मौजे वेंगुर्ल कॅम्प गवळीवाडा येथील शासकीय जमिनीवर अतिक्रमण नियमानुकूल करण्यास स्वातंत्र्याने मंत्रिमंडळाने मान्यता दिली. यामुळे अनेक वर्षापासून या ठिकाणी वास्तव्य असलेल्या रहिवाशींना दिलासा मिळाला आहे. हा निर्णय मानवी दृष्टिकोनातून महत्त्वाचा असून अनेक कुटुंबांना कायदेशीर संरक्षण मिळेल. या बैठकीत शासकीय वैद्यकीय महाविद्यालये आणि रुग्णालयामधील गट क तांत्रिक संवर्गातील विविध पदांवर 29 दिवसाच्या तत्वावर कार्य करत असलेल्या 17 कर्मचाऱ्यांची तात्पुरती सेवा नियमित करण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळे या कर्मचाऱ्यांच्या नोकरीला धैर्य मिळेल, ज्यामुळे त्यांची चिंता दूर झाली. एकंदर हे चारही निर्णय राज्याच्या विकासाला आणि जनतेच्या कल्याणाला प्राधान्य देणारा आहे. हे निर्णय सरकारच्या लोकाभिमुख धोरणाचे प्रलंबित दर्शवतात. मुंबईसह राज्यभरात पावसाचा जोर वाढला असून त्याचा आढावा राज्याच्या मंत्रिमंडळात घेण्यात आला. मुंबईसह सर्वच जिल्ह्यातील ठिकठिकाणाच्या आपत्ती व्यवस्थापन केंद्रांना आवश्यक त्या उपाययोजना करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.